हॅलो, नमस्कार, मी सरिता. खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हे आहे गुरुवार, गुरुवारचं रुटीन आहे हे, गुरुवारचा ब्लॉग म्हणजे आजचाच. आणि म्हणजे कसं एखाद्या वेळेस होतं व्हिडिओ, एखाद्या वेळेस नाही. आता भरपूर दिवसांनी व्हिडिओ केलेला आहे मी. तर पूजा वगैरे झाली गुरुवारच्या दिवशी. माझं जे काय रुटीन असतं ते सगळं केलं मी. म्हणजे पूजेचा म्हणजे सगळं स्वामींना अभिषेक वगैरे, फुलं पण आणली होती. तर दर गुरुवारी मी ना स्वामींचा अभिषेक करते दुधानी, मधानी आणि बाकीच्या पण देवांचा पण मग गुरुवारीच अभिषेक करून घेते. आणि देव स्वच्छ असे जे लिक्विड आहे माझ्याकडं स्वच्छ स्वच्छ करायचे, तर त्यांनी पण मी देव असे स्वच्छ करून घेतले. छान असे म्हणजे छान दिसायला लागलं होतं. आणि इकडे लगेच सकाळी मग फिरून वगैरे आल्याच्या नंतर मी इकडे ना लिंबू पाणी दिलं होतं त्यांना. तर मग मी मला पण एक ग्लास लिंबू पाणी घेतलं आणि म्हणजे साधं नॉर्मल लिंबू पाणी, जे आपलं सकाळचं रुटीन आहे तेच. आणि इकडे पपई वगैरे फ्रूट, तर आता उन्हाळा आहे तर टरबूज तर जास्त असतं. टरबूज, खरबूज म्हणजे जे फळं उन्हाळ्याचे असतात ना ते जास्त आणलं जाते. आणि आता टरबूज पण उन्हाळ्याचं खाल्लेलं खूप चांगलं असतं. शरीरातलं पाणी पण कमी होत नाही, डिहायड्रेट होत नाही. म्हणून मग टरबूजात नेहमीच असतं, दोन टाईम असतं एखाद्या वेळेस. म्हणजे जास्त टरबूज आणलं जातं आणि जास्त खातात, मुलं पण आवडीने खातात. तर मग मी त्यांना तिकडे टरबूज, पपई वगैरे कापून दिली. आणि मी इकडे भाजीची तयारी करायला लागली होती. तर चहा पण ठेवली होती आणि दूध तापायला ठेवायचं होतं मला. तर मग मी रात्रीचं दूध तापून ठेवलं होतं फ्रीजमध्ये, तर त्याची साय अशी काढून घेतली चमच्याने. छान अशी भाकरीसारखी आपण जाडसर भाकरीवाणी साय आली त्याच्यावरती. तर मी ती साय काढून घेतली. आणि इकडे आम्हाला दोघांना काळी चहा करायची होती, कारण मी काही दुधाची पेत नाही सकाळी. आणि इकडे चवळी मी कुकरमध्ये शिजायला घातलेली होती ना, तर ती थोडीशी मॅश करून घेतली. म्हणजे थोडीशी जागीच चमच्याने जे असते ना थोडी बारीक केली. मग त्याने काय होते, भाजी अशी घट्ट येते. नाहीतर मग तशी नाही केली ना, एकीकडे आपली भाजीची ती असते ना चवळी, हरभरे जे आपण भिजू घालतो त्याचे असे दाणे एकीकडे होतात, पाणी एकीकडे होतं. त्याच्यामुळं मी ना थोडंसं चमच्याने थोडंसं असं बारीक करून घेतलं त्याचं. म्हणजे पूर्ण नाही बारीक केलं, जागीच मिक्सरमधले काढायच्याऐवजी मी कुकरमध्येच थोडंसं असं बारीक करून घेतलं. मग त्याने भाजी अशी घट्ट दिसते. तर इकडे कांदा कापून घेतलेला आहे एक आणि अद्रक लसूण पेस्ट घातलेली आहे. छान लागते अशी भाजी. आणि आपलं जे काय रेग्युलर मसाले आहे, लाल काश्मीरी लाल तिखट, धने पावडर, हळद वगैरे जे असतात ना ते सगळे टाकलेले आहे. फक्त मसाले जास्त वापरत नाही मी. आणि छान असं तो मसाला आहे ना छान परतून घेतला, कारण तेल कमी असतं आमच्या भाजीला, जास्त तेलकट भाजी नाही बनवत मी.
तर मग छान परतून घेतला तो सगळा मसाला आणि जी शिजलेली चवळी आहे ना ती त्यामध्ये घालून घेतली. आणि हे बघा, मी थोडंसं असं चमच्याने ना जागीच कुकरमध्ये थोडंसं असं मॅश केल्याशिवाय, चुरा केल्यासारखं आपण नाही म्हणत का, बारीक करून तसं करून घेतलं तर छान बघा किती छान अशी घट्ट भाजी झालेली आहे. आणि तसं नाही की म्हणजे कुकरमध्ये लावली ना त्याच्यामुळे भाजी चवळ्या असो काही आपण जे पण कडधान्याचं कुकरमध्ये लावलं ना छान शिजल्या जातं ते. आणि म्हणजे थोडंसंच बारीक केलं ना तर मग भाजी पण घट्ट होते. ते बघा किती छान अशी घट्ट झालेली आहे आणि छान असं त्याचा फ्लेवर पण छान झाला. सगळ्यांनी आवडीने खाल्ली आणि टिफिनला पण मला तीच द्यायची होती त्यांच्यासाठी. आणि इकडे ना खीर बनवायची होती मला, तर खिरीची तयारी बनवायची होती, कारण आज टिफिनला ते बोलले होते खीर दे. तर इकडे रव्याचीच खीर बनवायची होती. तर रवा थोडासा असा भाजून घेतला मी अगोदर तूप टाकून. आणि विलायची माझ्याकडे ना अख्खी होती, म्हणजे मी विलायची पूड नाही आणत, तर मग तशीच मी ठेचू म्हणजे बारीक करून घेतली. आणि रवा असं थोडासा भाजू दिला, थोडासाच भाजायचा, जास्त लाल नाही भाजायचा. त्याने काय होत, जास्त भाजल्यावरती खीर आपली लालसर दिसते, त्याच्यामुळं थोडासाच भाजून घ्यायचा. आणि त्यामध्ये मी ड्रायफ्रूट घातलेले आहे, मखाने पण घातले, कारण मखाने ना खूप छान लागते खिरीमध्ये जर घातले तर. आपण खीर खाण्याच्या वेळेस जर तोंडामध्ये असा एखादा मखाना गेला ना, असे दाताखाली म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो आणि खूप छान लागते चवीला. खिरीमध्ये मखाने टाकले तर मग आम्हाला सगळ्यांना आवडते. त्याच्यामुळं मी नेहमी कोणती पण तांदळाची, रव्याची, कशाची पण खीर असली ना, मी थोडेफार त्यामध्ये मखाने घालते, बारीक करून नाही, तसेच अख्खाले म्हणतो आपण तसेच घालते. आणि त्यामध्ये थोडीशी साखर घालून घेतली मी चवीपुरती आपली, वेलची पूड पण त्यामध्ये घालून घेतली. आणि त्याला 5 मिनटं छान अशी उकळी येऊ दिली, कारण रव्याची खीर आहे तर त्याला जास्त शिजवायचं काम नाही पडत. आणि त्यांचा टिफिन वगैरे दिला. इकडे आंब्याच्या कैऱ्या आणल्या होत्या, तर मी ना त्याच्या थोड्याशा अशा हळद, तिखट, मीठ टाकून छान अशा कैऱ्या बनवून ठेवल्या. तशीच कैऱ्या छान लागतात रोज असे तशा मी रोज सकाळी तशा बनवून ठेवते, कारण मग त्यांना पण डब्याला नेता येतात, मुलं पण आवडीने खातात. सकाळ संध्याकाळ मग जेवणासोबत सगळ्यांना खाल्ल्या जातात. रोज जसे लागले तसे ताथ्या बनवत असते मी, कारण आता उन्हाळा आहे तर आंबट असं खावं असं वाटतं उन्हाळ्याचं. त्याच्यामुळं आंबा असं कच्चा आंबा, लोणचं वगैरे काही असलं ना, असं छान म्हणजे आंबट खायची इच्छा होते, तर ते बनवून ठेवत असते मी. आणि इकडे भाजी वगैरे काढून ठेवली, खीर पण होती उरलेली, सगळं झालेलं आहे माझं इकडं जे आहे ते. आणि सगळं भांडे वगैरे सगळं स्वच्छ करून ठेवलं. आणि हे मातीचं भांडं आणलेलं आहे मी, माठ वगैरे आणला ना तर त्याच्यासोबत, आणि ते पण घासून ठेवलेलं आहे. त्यामध्ये दूध तापवलं होतं मी रात्री तर. आणि इकडे माझं जे गॅसवटा वगैरे सगळं क्लीन करून ठेवलं मी सकाळचं. आणि बाकीची जी काय कामे होती ती करायची होती, म्हणजे केली नंतर सगळी भांडे वगैरे म्हणजे घासून घेतली, कपडे वगैरे राहिले होते ते सगळं काम तसंच पडलेलं होतं, ते सगळं आवरून घेतलं. आणि इकडे मुलांचं अंशचं चालू होती ड्रॉइंग, कारण त्याचे क्लास लावलेले आहे, फोनिक्स क्लास. तर सर्वांना बाय बाय.